आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने. शेतकऱ्यांवर काळी दिवाळी साजरी करायची वेळ आली. जितेंद्र मराठे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट. धुळ्यात राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. धुळे जिल्ह्याचे राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला असून शेतकऱ्यांवर काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आली असल्याची टीका यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. जमिनी वाहून गेल्या. तसं असताना सरकारनं मोठा गाजावाजा करत शेतकऱ्यांना मदतीची घोषणा केली. मात्र सरासरी पन्नास हजार रुपये हेक्टर मदतीची मागणी होत असताना सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणं पुसल्याचा आरोप यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं करण्यात आला. दरम्यान यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त केला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
बोला.
यंदाच्या पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रभरात प्रचंड प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक भागा भागामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेली आहे, काही शेतकऱ्यांच्या विहिरी वाहून गेलेल्या आहेत, घरं वाहून गेलेली आहेत, गुरंढोरं मरण पावले आहेत, काही गुरंढोरं वाहून गेलेले आहेत. आणि अशा या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याला फार मोठ्या प्रमाणावर नुकसान सोसावं लागलेलं आहे. शेतकऱ्याच्या या नुकसानापोटी राज्य शासनाने त्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी,
बाबा हा बोला.
पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याचबरोबर राज्य शासनाच्या बड्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सातबारा कोरा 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 अशा घोषणा केल्या होत्या. हीच ती योग्य वेळ होती, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायला हवा होता, परंतु राज्य शासनाने अतिशय तुटपुंजी अशी मदत शेतकऱ्याला जाहीर केलेली आहे आणि ती मदतसुद्धा फसवी आहे. वेगवेगळे निकष लावले गेले आहेत, वेगवेगळ्या अटी शर्ती त्याला लावल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून शेतकऱ्यापर्यंत अतिशय तुटपुंजी मदत ही पोहोचणार आहे. दिवाळीचा सण आलेला आहे, शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा असलेला हा सण, हा सण साजरा करायला सुद्धा शेतकऱ्याकडे आज पैसे उपलब्ध नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य शासनाने शेतकऱ्याला भरीव अशी मदत न करता तुटपुंजी मदत जाहीर करून काळी दिवाळी साजरी करायची वेळ आणलेली आहे. अशा या राज्य शासनाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत. आगामी काळात शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई तर दिलीच पाहिजे, परंतु सरसकट कर्जमाफी हा शेतकऱ्याचा अधिकार आहे. आज शेतकरी पिचलेला आहे आणि शेतकऱ्याला कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी मागच्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड महामोर्चा Nashik येथे काढलेला होता, परंतु राज्य सरकार अतिशय गेंड्याच्या कातडीचं आहे. राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या बाबतीत काही कळवळा नाही असं दिसून येत आहे आणि म्हणून याच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल आणि ही सगळी जबाबदारी सरकारची राहील असं या निमित्ताने व्यक्त करत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.